नमस्कार, मी आहे दीपाली. माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे दुर्गा. दुर्गा जन्माला आली, पण लोकांनी तिच्या येण्याचं दुःख मानलं. अपशकुनी आहे ही, असं जणू सगळ्यांचंच कायम झालं होतं. पण ती मुलगी होती, गोड गोडी, टपोऱ्या डोळ्यांची. कोणी तिच्याकडे मायेने पाहिलं नाही, कोणी तिच्या रडण्यावर उचलून घेतलं नाही. ती रडत होती थरथरून, पण तिच्या डोळ्यात कोणीही प्रेमाचा थेंब दिसला नाही. आणि मग काय, बाबा उठले. त्यांनी तिला हलकेच उचलले, हळूवार कवटाळले, तिच्या थरथरणाऱ्या होटांवर दुधाची बाटली लावली आणि गोडसर शांत आवाजात तिला एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. एक मुलगी होती, लढणारी, तिचं नाव दुर्गा होतं. तिची काय चूक होती? तिचा जन्म झाला आणि तिची आई गेली. लोक तिला दोष देऊन मोकळे झाले, पण बाबांची खूप लाडकी होती. ती अजून लहान असतानाच तिची आई गेली. आईचं मरण तिच्यावर लादलं गेलं. तिच्या आजींनी तोंड कायमचं विषारी होतं. तू आली आणि तुझी आई गेली. तुझी आई असती तर मला नातू मिळाला असता. तुझा बाबा माझी मुलगी माझी मुलगी करत बसला, दुसरं लग्न केलं नाही. दुर्गाची आजी रागात दुर्गाला बोलत होती. तिची काय चूक आहे? तूच त्रास दिला तिच्या आईला. गर्भातल्या 4 बाळांना मारले. दुर्गाच्या वेळेस खोटं सांगितलं की मुलगा आहे, मुलगी झाली म्हणून तिचा जीव गेला, तरी तू दुर्गाला बोलत असते. त्या पोरीचा काय दोष, तिला का बोलते? आजोबा म्हणतात. दुर्गा गप्प राहायची. तिला डोळ्यात भावना होत्या, पण <coughs> आवाज नव्हता. ती वाढत होती परिस्थिती शब्दात, एका अंतस्वरात. ती अभ्यासात खूप हुशार होती, शाळेत पहिली यायची. पण आजी सतत लग्नाचं गाणं गात होती. मुलगी मोठी झाली आहे, शिकायचं काय आता, लग्न लावून दे, दुर्गाच्या बाबाला म्हणत होती. दुर्गा मात्र आता गप्प बसली नव्हती. तिने बाबा आणि आजी समोर ठामपणे सांगितले, मला लग्न नाही करायचे, मला शिकायचंय, मला काहीतरी बनायचंय. दुर्गा म्हणते. बाबा मनातच गोंधळलेला होता, पण आतून माया होती. शांत बसलेला बाबा अखेर बोलला, माझी पोर हुशार आहे, ती नाव कमवायचं आहे, तिला मी साथ देईल. कशाला तिला लवकर लग्नाच्या बेडीमध्ये अडकवायचं आहे? तिची आई नसली म्हणून काय झाले, मी माझ्या पोरीला मदत करेल, दुर्गाचे बाबा म्हणाले. दुसऱ्या दिवशी बाबा स्वतः दुर्गाला कॉलेजला घेऊन गेले. तिची ॲडमिशन करून दिली. दुर्गा खूप खुश होती. कॉलेज सुरू झाले. दुर्गा कॉलेजला जायला लागली. आजी तिला खूप बोलत असते. दुर्गा लक्ष देत नव्हती. रोजचेच आहे म्हणून सोडून देत होती. आजी दुर्गाला सगळं काम करायला लावत होती. दुर्गा पण काही न बोलता सगळं काम करत होती. बाबा काही त्रास झाला नाही पाहिजे. आजी आणि बाबा पण खूप बोलले. मुलं पण आई बाबांची काळजी घेऊ शकतात, आजीला नातूच पाहिजे.
ती काय जास्त लक्ष देत नव्हती. अभ्यास आणि घरातले काम ती करत राहायची. चांगल्या मार्कांनी पास होत होती. असेच तिचे चांगले वाईट दिवस जात होते. आजी त्रास देत होती. ते निमूटपणे सगळं सहन करत होती. डोळे ओले झाले तरी लगेच पुसून हसायची. बाबाचा विचार करायची. दुर्गाचे शिक्षण उत्तम झाले. कॉलेजमध्ये ती झपाटल्यासारखी शिकली. तिच्या मैत्रिणी तिला नेहमी म्हणायच्या, तू किती वेगळी आहेस ग दुर्गा, तुझं जगणं कधीतरी लोकांना प्रेरणा देईल. कॉलेज संपलं. तिने अनेक अनेक नोकऱ्यांसाठी अर्ज केला. एक मोठ्या कंपनीतून एक दिवस तिला कॉल आला. Miss Durga Shinde, welcome to the team. Phone ठेवताच तिचा हात थरथरत होती, पण डोळ्यात एक तेज होतं. तिने आरशात पाहिलं, मनात पुटपुटली, आई, मी काहीतरी केलं. दुर्गा म्हणते. त्या दिवशी बाबा घरी आल्यावर तिने बाबांना ऑफर लेटर दिलं. बाबा, मला जॉब लागला, मला उद्या इंटरव्ह्यूला जायचे आहे, दुर्गा म्हणते. बाबा हसले, डोळे पुसले. काही शब्द नसले तरी मन मोकळे होते. त्या दुर्गाचा खूप अभिमान वाटत होता. त्यांना माहिती होतं, माझी आई दुर्गाला बोलते तरी माझी दुर्गा काहीच बोलत नाही. सगळं सहन केले, अभ्यास पण केला, चांगल्या मार्कांनी पास पण झाली, आता जॉब पण मिळाला. बाबा मनात विचार करत असतात. आजी काही बोलत नाही. आता दुर्गाचे लग्न लावून टाक, आता शिकून झाले ना, आता काय माणसासारखी कामाला जाईल का, आजी म्हणतात. आई, आता मुली पण ऑफिसमध्ये जातात, गाडी चालवतात, मुलांच्या बरोबरीने काम करतात. तू अजून जुन्या जगात राहते. तिला चार पैसे भेटतील, ते तिचे लग्न स्वतः करू शकेल, बाबा म्हणतात. आजोबांना दुर्गाचे खूप कौतुक होते. त्यांना समजले दुर्गाला जॉब लागला. ते दुर्गासाठी चॉकलेट घेऊन आले. दुर्गाला हाक मारली, तिला चॉकलेट दिली. दुर्गा खूप आनंदी झाली. आजी सोडली तर सगळ्यांना आनंद झाला होता. ती आज छान जेवण बनवते. आजीने बडबड केली. तिचे बाबा म्हणाले, लक्ष देऊ नको, उद्या असून जॉबला जाणार आहे, मी तिला सोडायला येईल. तिचे बाबा म्हणतात. आज दुर्गा एका मोठ्या कंपनीमध्ये आली होती. तिची इंटरव्ह्यू झाली, त्यात पण ती पास झाली. तिला लगेच ऑफिसला जॉईन करण्यासाठी सांगितले. दुर्गा खूप खुश होती. रोज ऑफिसला जायला लागली. सुरेश तिच्यावर नजर ठेवून होता. त्याने तिच्यासोबत मैत्री करायची होती. दुर्गा त्याच्याकडे लक्ष द्यायची नाही, त्याला टाळायची. पण तो काही ना काही कारणाने तिच्याकडे येत होता. दुर्गा त्याला इग्नोर करत होती. एक दिवशी सरांनी दुर्गाला आणि रमेशला सुरेशला पण बोलवले. त्याला एका कामासाठी बाहेर जायचे होते. दुर्गाला सुरेशसोबत बाहेर जायचे नव्हते, पण सुरेश खूप खुश होता. त्याला दुर्गाबरोबर बाहेर जायला मिळत होते.
दुर्गा यस सर म्हणून तिथून निघून जाते. घरी निघून जाते. घरातले काम करते. उद्या मला बाहेर जायचे आहे, हे बाबांना कसे सांगू? नाही गेली तर जॉब पण जाऊ शकतो. बाबा जाऊ देतील का? बाबांनी जाऊ दिले नाही तर? मला तो सुरेश काही आवडत नाही, त्याच्याबरोबर कसे जाऊ? दुर्गा विचार करत होती. बाबा घरी आले. दुर्गाने बाबांना चहा करून दिला. दुर्गा, काही टेन्शन आहे का? आजी काही बोलली आहे का? बाबा प्रेमाने दुर्गाला विचारतात. बाबा, मला उद्या एका कामासाठी बाहेर जायचे आहे, त्याचा विचार करत होती. तुम्ही मला जाऊ देतील का? दुर्गा म्हणते. कुठं जायचे आहे? बाबा म्हणतात. दुर्गा त्यांना सांगते, मी पण उद्या तिथं जाणार आहे, मी पण तुझ्यासोबत येतो, तू तुझे काम करून घे, बाबा म्हणतात. दुर्गा खूप खुश होते. सकाळी तिचे बाबा आणि ती बाहेर जातात. सुरेश पण आला असतो. दुर्गा ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेली होती. तिचं काम संपलं. ती वेटिंग रूममध्ये बसून बाबाची वाट बघत होती. बाबाचे काम अजून झाले नव्हते. तिथे सुरेश अचानक तिच्याजवळ येतो. सुरुवातीला तो विनोदाच्या नावाखाली काहीतरी बोलतो, पण काही क्षणातच त्याचं वागणं बदलते. तो दुर्गाजवळ जातो. दुर्गा हादरते. तिला कळत नाही हे काय घडतंय, पण एक क्षण, त्या क्षणात तिच्या अंगात जणू काहीतरी जागं होतं. तिच्या डोळ्यांमध्ये तो सच्चा राग, अपमान, भीती सगळा एका जागच्या जागी एकवटतं. तिने ताबडतोब सुरेशला झटका दिला. त्याच्या मुखाटात जोरात जोरात सणकवली. नंतर काय झाले ते सगळं जणू क्षणार्धात. ती त्याच्यावर ओरडली, हात उगारला, लाजवला आणि इतर लोक गोळा झाले. त्यांना सुरेशला मारले. सुरेशचा चेहरा उतरला. त्याची अवस्था भीषण झाली. त्याला तिच्या लाज वाटायला लागली. त्याने दुर्गाची माफी मागितली. तिथून निघून गेला. दुर्गाचे बाबा आले. लोकांनी दुर्गाचे खूप कौतुक केले. दुर्गाच्या बाबांना ऊर भरून आले. त्यांनी दुर्गाला जवळ घेतले. ते घरी निघून गेले. सुरेशने दुसऱ्या कंपनीत बदली करून घेतली. दुर्गा छान काम करत होती. बाहेर काम करायला गेले होते. तिथेच तिचं खूप कौतुक झाले. तिचे प्रमोशन पण झाले. तिने आजीसाठी छान साडी घेतली, आजोबांना कपडे घेतले, तिच्या बाबांना पण कपडे घेतले. सगळे खुश होते. आजीला साडी आवडली होती, पण त्या काही बोलल्या नाही. आता दुर्गाला काही बोलत नव्हत्या, प्रेमाने बोलत होत्या. बाबांना आणि आजोबांना पण छान वाटत होते. दुर्गाचा जॉब पण छान चालू होता. दुर्गा, आता तुझ्या मनासारखे झाले आहे. आता तुझ्या आमचे ऐकावं लागेल, दुर्गाचे बाबा म्हणतात. बोला बाबा, मी तुमचं एक पण शब्द खाली पडू देणार नाही, दुर्गा म्हणते. दुर्गा, आता तुझ्या लग्नाचे आम्ही बघतो, आता नाही म्हणू नको, बाबा म्हणतात.
तुम्ही म्हणाल तसे बाबा, मी तयार आहे, दुर्गा म्हणते. आजी दुर्गाजवळ जातात. पोरी, तुला कधीच प्रेमाने जवळ घेतलं नाही, कधी दोन शब्द बोलले नाही, पण तू आमचे सगळे करत होती. खूप सुंदर साडी आणली, पण मी तुला सांगितले नाही. तुला वाटले असेल आजी काहीतरी बोलेल, पण मी काहीच बोलले नाही. आता मला तुझे खूप कौतुक वाटते, आजी म्हणतात. दुर्गाला मिठी मारतात. दुर्गाचे डोळे भरून येतात. बाबा दुर्गासाठी चांगला मुलगा बघतात. तिथे धूमधडाक्यात लग्न लावून देतात. दुर्गा फक्त देवता नसते, ती प्रत्येक ठाम उभ्या राहिलेल्या मुलीमध्ये असते. ज्या मुलीचे प्रत्येक संकट हसत हसत झेलते, तीच भविष्यात एक झुंगारबाई बनते. मुलगी म्हणून जन्म झालेला दोष नाही, ती संधी आहे जग बदलण्याची. तिचा आवाज गप्प होता, पण तिचं बळ आकाशाला गवसणारी घालणारं होतं. ती एकटी होती, पण ती वाकली नाही, कारण ती दुर्गा होती. तिने आयुष्यात प्रत्येक चाचणीला पास केलं. आता जग तिला सलाम करते. मुलगी म्हणजे कमकुवतपणा नाही, मुलगी म्हणजे प्रेरणा, मुलगी म्हणजे दुर्गा. कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग पुढे छान छान कथा ऐकायच्या असतील तर मला सबस्क्राईब करा. Thank you.